अ, फिर्यादी भगवान धोंडू पवार, राहणार डोंबिवली पश्चिम, यांच्या तक्रारीवरून आज विष्णुनगर पोलीस स्टेशन येथे गुन्हा नोंद क्रमांक चारशे अठ्ठावन्न दोन हजार पंचवीस, कलम तीनशे अठरा चार, तीनशे सोळा दोन भारतीय न्याय संहिता अन्वये आर्थिक फसवणूक व विश्वासात विश्वासघात केल्याबद्दलचा गुन्हा नोंद झालेला आहे. सदर गुन्ह्यात ची हकीकत अशी की त्यांनी दिनांक एकोणीस सात दोन हजार पंचवीस रोजी आनंदी कला केंद्र, महात्मा फुले रोड, डोंबिवली पश्चिम या ठिकाणी प्रफुल्ल परशुराम तांबडे यांच्याकडे गणेश मूर्ती अ, बुक केली होती. अ, सदर गणेश मूर्ती साडेतीन हजार रुपयाची होती आणि त्या त्याआधी त्यांनी पंधराशे एक रुपये आगाऊ रक्कम त्यांना दिली होती. काल रोजी त्यांनी सदर मूर्तीची पाहणी करण्यासाठी सदर कला केंद्राकडे जाऊन अ, चौकशी केली आणि त्यानंतर रात्री त्यांना असं समजले की प्रफुल्ल परशुराम तांबडे हे सदर मूर्त्या सोडून पळून गेलेले आहेत. तर याबाबत त्यांची खात्री झाल्याने त्यांनी आर्थिक फसवणुकीबद्दलचा गुन्हा नोंद केलेला आहे. सदर गुन्ह्याचा पुढील तपास विष्णुनगर पोलीस स्टेशन करीत आहे.